नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज आहे रंगपंचमी आणि आज असणार आहे आपल्या घरी खूप धमाल. तर आता आम्ही चाललो आहे सा सक्षमला आणायला भाऊजींच्या घरी. तर चला आपण जाऊया.
बाय. हाय का? हाय.
हाय बाय. ही कोण आहे? नर्मदा ना? आणि हा कोण आहे? सोहम.
त्याला असं फुगा फुगवायचं असं ते इंजेक्शन तुला देऊ.
तर या ठिकाणी आता भाऊजी देतात मनोला पिचकारी.
हा
हे नवीनच निघाले इंजेक्शन.
इंजेक्शन काय काय तुला देऊ की? हा हे घे, दीदीला दे, घे म्हणा. हो.
तर मंडळी आम्ही आलो आहे आता माझ्या दीदीच्या घरी. आता तिला घ्यायला आलो आहे, पण तिचं तर टायमिंग वगैरे माहीत नाही, त्यामुळे तर मी सक्षम दर्शनला तर किंवा तिला घेऊन जाईल. आणि भाऊजीला तर मी ऑलरेडी सांगितलं या म्हणून.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
पहिला कलर लाव, पाया पड, कलर लाव, पाया पड.
सगळे कसं आपलं पाया पडतात. <laughs> हे नाही नाही नको.
मामा तुला घ्यायला ए, कोरडे कलर लाव.
हां, तर या ठिकाणी सक्षम आहे, ते दर्शन पण आहे, रंगात रंग रंगून गेलाय. आणि इथे आहे नर्मदा आणि इथे आहे कोण?
बाहेर बाहेर बाहेर.
सोहम. आणि इथं शरयू.
म्हणे बघ कसे लागून घेत.
हां, चिची म्हणून लाव थोडंसं. Happy Holi. Good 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 good. सक्षमने चिचीला कलर लावला आहे, पण त्याचबरोबर दर्शनने सुद्धा मनूला कलर लावलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता रंगात रंग रंगुनी.
हॅपी रंगपंचमी
हां, मनूला
म्हणू हॅपी होली, हॅपी होली,
पुण्याला असते का गोंधळ?
पुण्याला मागच्या आठवड्यात होतं, होळीच्या वेळेस, धुलवडच्या वेळेस.
happy Holi.
आज
Orange colour आहे, ऑरेंज आहे, लव्हेंडर आहे, ग्रीन आहे, रेड आहे.
आहे. हम्म
पाच कलर म्हणून पिचकारी पाहिजे
हे नको आहे मोठं घरी नको. हे एवढं पुरतंय का? हे अजून दोन दे. हम्म. तर आम्ही आता ऑरेंज कलर घेतलेला आहे.
मग तुम्ही घेता ते दुसरा असं. हो, हे पोरं इथंच पडलं बघा पाया ते.
हम्म हम्म हे ठेव. तर आपला कलरचं आता खरेदी झालेली. आता आपण जाऊया घराकडे. कुठलं चॉकलेट हवं आहे? हे वाले. तर भाऊजीला मी सांगितलं की मला लिमका किंवा स्प्राईट द्या.
मला शेंगा चटणी दे की.
हे झालं. तर चला आता आपण निघूया घरी, आणखी मम्मी वाट बघते. आम्ही थोडंसं थंड प्यायला उभारलेलो होतो. तर
मिरची एक दिवसासाठी आली आहे.
भाऊजी येऊ का? या तुम्ही.
बाय.
भाऊजी येऊ का?
बाय दीदी.
आता आपण निघालोय घराकडे. आता है एक बार आके चला जाता है. तर आता आपण आलो आहे संभाजी चौक, बरोबर ना?